नाही दोन मिनिटाच्या आधी येतले.
हा लवकर येवा. लगेच
अगं होय, समाजला किती आता.
घेऊन या. बाबू इले, तुम्ही येवा, तुमचं मान पहिलो.
हा बारा मी येत.
हा मग व्यवस्थित येतं दिसत.
नेट नाही मग.
सबस्क्राईब केलं असेल लगेच आता येते नंतर मग तिकडे विचारू.
हा, मुंबईचा आशू टाकलास की येईल तुला.
चालेल चालेल.
हा, सगळ्या
हा मग चॅनल तरी भेटून दे, चॅनल भेटत नाही.
हा, आपला मुंबईचा आशू.
मुंबईचा Ashu S H U.
आमचे व्हिडिओ घ्यायचे, आम्ही पण आलो असतो.
हा आहे, आता येणार आहे तुमचं सगळं.
नमस्कार मित्रांनो, या नवीन कोऱ्या भागात तुमचं स्वागत आहे.
या माझ्या भावजया, त्याच्यात एक बायको,
आणि या सगळ्या माझ्या भावजोया आहेत. ही मायको आली आहे, ही मुलगी आली आहे, या सगळ्या माझ्या पुतण्या सगळ्या आल्या आहेत.
हे आमची सायली बरोबर बोलणार. सायली तू बोल त्यांना.
हे छोटे मंडळ
काका आले, काय पण बोलतायत.
नाही नाही बरोबर बोलतायत पण सांगते.
मी पण आहे छोटे.
हे काय नवीन प्रे हे आहेत, घे या लोकांना या.
छोटी दर बोल.
चला आधी मलूकडे. हे मी चप्पल घालते, मला नाही जमत. या घालून. हो, माझी चप्पल घाल.
अरे कश पडेल ती.
अगं चल नो चल नो चल नो.
थांब ग, माझ्या औषध तर येऊ दे.
व्हिडिओ चालू हा.
हम्म,
मग बंद झालं.
चालू आहे, दिसतेस तू.
मग मासा काही
तर अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहोत वौसाची देवाणघेवाण करायला, राईट?
अ, पहिला औषाचे पाच गणपती फिरायला.
अच्छा, वौसाचे पाच गणपती फिरायला, ओके.
अ, पहिला आपण
प्रथम तुझ पाहता.
पहिला काय जातो?
काय माहिती पहिलं कुठे जायचंय.
पहिला वैल्यांकडे.
मलू हा वैल्यांदा.
खाली व्यवस्थित बघून ये. ही दुसरी फ्रेंड इकडची,
कोण?
ती होती ती.
हर्षिता त्यांची आहे मग.
काय नाव आहे तिचं?
हर्षिता.
हा, हर्षिता.
मग तुका समजता कसा की त्याचा व्हिडिओ झालेलो असा? पण ह्या काय हा?
कुठेतरी भजन चालू आहे काय?
येस, भजन चालू नाही हा.
मग
या स्पीकरवरती
हो, छोटा बाबू कसं चालतोय.
हे जेवणार
हा
येईल म्हणतो जेवली.
हो,
काय हो?
आम्ही वाट बघ मग काय हो का.
हो, आता ह्यांचा होणार तसं आपण बाहेर पडणार. ह्यांचा होणार तसं आम्ही बाहेर पडणार. बरोबर.
इथे पण माझ्या
एकटीच बसली आहेस जेवायला? मी म्हटलं जेवायला बसली आहेस.
पाया पडायला.
नेमका कुठेतरी आतमध्ये बसवलं असता तर नाही चालला असता. चला फटाफट ओशे घ्यावा.
मला जेवायला दे.
हे जेवण त्यांना दे.
मला दे ताटात.
नाही का तिला रजा नाही
रजा नाही तिला का?
रजा नाही ना.
आमचं सून घेऊन गेली.
बघ व्हिडिओ काढली हा तुझी, म्हणजे राहील लक्षात.
काकी खूप खूप वेळा येणार आहे. ह्याला बघून सांग, मलूक कळणार.
त्याका पाठवून दे.
हम्म.
काय कळत त्याला बाबू.
माई आली.
आता आपण जाऊया.
जेवताय.
चल चल चल.
हा मग बरोबर टायमावरती जेवायला पाहिजे.
राहून द्या.
एक बाजूला पळतेस कशाला?
नाही
आता तो काय खरं नाही.
नाही नाही बरोबर.
नाही.
आपण नवीन केलं ना तसा आम्ही एकदम हवसले. हर्षिता राहुला युट्यूबवर जाणार ना तुमचं.
मला होता हे उतरायला नाही.
वाव.
तब्येत बरोबर नाही गो, नाही तर यायला यायला काय चालायला बी नाही होत. ते पावसाने आजच पाऊस काढला.
पाऊस.
हो.
ह्याचा काय झेंडा वंदन चालू आहे?
चला.
चला चला. नाही, जेवण नाही, खाली आणि
सूज कमीच नाही. पाहिजे धर कर कर.
तो घ्यायला.
ए दोनों पडशील तिकडे तू. चल तुझ्या गेम तिकडे खेळ, तुला जागा दिली आहे मी इकडे.
दोन मिनिटाच्या आधी येते अगं होय, समाजला किती आता.
हळवा मम्मी.
ए तुमच्या घरात नीरज कोण आहे?
कोण?
नीरज.
नीरज माझ्या मावशीचा मुलगा.
एक व्हिडिओ होता त्याच्यात होता बाबा.
हम्म.
हो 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 नीरज.
आधी पुढे
परत खाली.
वाव, मस्त गेलाय ना, छान केलंय. माहिती आहे.
चटईवर ठेव, चटईवर ठेव, चटईवर ठेव. ओ हई लवकर आम्ही थांबलो बघा, फोटो येतात.
थांब बाबू येता गो.
बाबू इले, तुम्ही येवा.
बरं मी येतो.
तुमचं मान पाहिजे.
हा, मग व्यवस्थित येता दिसला.
चल यावा. ह्याचा खरो मान. हो.
हम्म म्हणतो.
सबस्क्राईब करा Mumbai cha Ashu.
इकडे ये, ये. खय काय पाटणार का? ये पुढे ये.
तुम्ही रावतलाच तशी आम्ही येतलो.
आम्ही राहतो ना, तू मागे मागे जातो.
मागे मागे आता.
हे कोण सांग काय?
हे शंकर आणि श्रेया.
मला फक्त तुझाच फेस माहितीये, बाकी नाही कोणाचा.
कोणाचाच नाही.
तुझा. फक्त बाकी कोणाचा. हा ते.
आणि बाबूचा जोडी एकदा हवालदार बाबूचा जोडी.
हा हवालदार बाबा.
हवालदार बाबूचा आणि तू तेव्हा दोघी जण यायचे तुम्ही लहान असताना.
हवालदार.
एवढी होतीस तेव्हा, एवढी.
हा एवढीच होती, बरोबर, एवढीच होती.
दोघी जणी.
हॅलो. हा ओळखलं तुम्हाला, म्हणजे असं चेहऱ्याने बघितलंय, असं आता एवढं आठवत नाही. हा तुम्हाला पण तो ओळखते मी. हा ओळखते. यायची ना मी इथे पहिला लहान होती तेव्हा.
हा ते आले आम्ही चौघं पण. हा आहे तिथे. हो घ्यावा अडवली घ्यावा.
होय येतले. रस्ता बरोबर ना?
हा
लाईनी रस्त्यावरच मा- सगळ्यांना माहिती
आमच्या पोरग्या माहिती आहे.
सगळ्यांना माहिती.
सगळ्यांना माहिती. चला
बाजूलाच आहे.
चल पटकन सांग तेंका तुझे.
अच्छा युट्यूबचं नाव सांगितलं ना मी, mumbaicha Ashu.
नाही टाकले असते.
नेट नाही.
सबस्क्राईब केलं असतं लगेच आता. येते नंतर मग तिकडे.
हा, मुंबईचा अशो टाकलास की येईल तुला.
चालेल.
हा, सगळ्या
चॅनल भेटत नाही.
Mumbai
mumbaichaashu S H.
आमचे व्हिडिओ घ्यायचे आई म्हणालो असतो.
हा आहे, आता येणार आहे तुमचं सगळं.
चल पटकन.
हा.
हे सांगलं विचारलं
विचारलं विचारलं विचारलं.
आम्ही मोबाईल मध्ये
हो हो, सांगितलं त्याला.
तो आहे तिकडे.
आहे.
ते आमच्या इकडे.
कुठे गेले?
गोसाव्यांकडे. आता तिसऱ्यांदा आपण जाणार गे.
तिसऱ्यांदा?
तिसऱ्यांदा.
परत परत तेच ते.
त्यांचा पण व्हिडिओ काढ.
का त्यांचं का? मग आम्ही किती वर्षांनी आलो.
आम्ही पंधरा वर्षांनी आलो.
तू विचार कर ना, मी तुझ्यापेक्षा पण लहान होती मी तेव्हा लास्ट.
ना ते बोलतात ना तू लहान होतीस.
आता परत पुढच्या वर्षी या.
आता दरवर्षी येणार.
ती बोलती मला, बोलते तू इथेच थांब, इथेच राहा. ही मला बोलते.
हा इथेच राहा. म्हणजे आजचा एक दिवस इथे राहू, उद्या जाते.
उद्या जाऊ.
नाही, उद्या पण इथेच राहा. कायम.
इकडे पण जायचो ना. हे काय इथे.
आहे.
हम्म.
काय ग तुम्ही टाकून पळालात मला? हे रिया, रिया,
फॅशन कशी आली?
हा
टाकून पळालात का मला? मला काय कळत नाही तर. तिथेच होतो तुमच्याच पाठोपाठ आम्ही. एक वर्ष दाखवा, पुढच्या वर्षापासून.
हॅलो. काय आपण हे करतोय? तो बोलतोय मला पण काहीतरी गावती, म्हणून मी पण चालतोय.
ओळखलास?
नाही ओळखलं आम्ही काय काय गावातले तुमच्या.
आम्हीच गावातले.
ह्या काय घेऊन दिलं
आम्हीच गावातले नाही.
तुम्ही युट्यूबवर फेमस होणार आहात.
युट्यूब वर पाठवलं नाही. आता आडोली रावत गेली, आता राठोडे.
हा.
ओळखलं का मी सांगता हो, तुम्ही काय
आता अडवली.
राठिवडे राठिवडे सोडणार नाही आम्ही.
हा.
सोडा अगर नको सोडू, पाण्यात जरी दडा येवला तरी
नाही, नाही. बरोबर.
पाय काढून नेऊ नको.
त्यामुळे नाता गोसावी होते ना काका, त्यांचा जास्त इथे असायचं ना, त्यांना जास्त आम्ही ओळखायचो. ते जास्त असायचे ना मुंबईवाले.
ते मुंबई
हा.
हो.
आम्ही लोक बाहेर जाऊ.
खरं की काय?
आम्ही बोरिवलीवाले.
हा, बोरवलीला.
हो.
पण तुमचं कसं, आम्ही इथे आलो तरच ओळखतो. ते कसे मुंबईला पण यायचे ना.
हा, ते मुंबईला, हा, आम्ही बोरिवली.
घरी यायचे.
तसं तुझी सासू बिसू होती ना, तेव्हा मी गेलेली आहे.
हा, बरोबर.
तुमच्या
असं सगळे लोक नाही केलं.
आमचा आमचा उपवास होतो ना.
हे नाव काय बोलली तू?
साईल.
सगळ्यांना सांगायचं,
अच्छा, हे मुंबईचा आशू. हा, ए मम्मी पकड जरा.
सबस्क्राईब करा.
युट्यूब चॅनल तुझं.
हा, नाही, अ, भावाचं आहे माझ्या.
युट्यूब चॅनल आहे.
हा, सबस्क्राईब.
तुझा चेहरा ना बघितल्यासारखं वाटलं
तुझा तिच्या ह्याच्या मुलाचं पण आहे ना.
हा. हा.
गाणं बोलतो ना आता, त्याचा एक विषय झाला. कोणता आला रे? हा, गाणं आलं त्याचं आता.
गाणं आलंय, काय नाव आहे?
विवेक अं, काय रे नाव
मोठं नाव आहे तुझं.
हा.
आता काल दोन गणपतीचं आगमनाचं.
हा, याचं हे mumbaichaashu.
हा.
A S H तर ते आहेत सगळे आपल्या गावचेच आहेत व्हिडिओ. हा, नाव.
आता आम्ही अडवलेलं माहिती मला.
हा.
तुम्ही अडवले
पहिला वाला.
असं गाव
जे हा.
मुंबईची आशू हा?
मुंबईचा आशू, हा.
मुंबईचा आशू.
ह्या खयच्या चॅनलला दिसताला?
मुंबईचा आशू आशू.
अरे का?
मुंबईचा आशू, झील झील माधव.
ह्या ह्या शूटिंग चालू आहे.
हा, ते त्याच्यावरती चालू आहे.
युट्यूब युट्यूब युट्यूब.
म्हणजे साधारण कल्पना असली तर बरं पडेल ना.
युट्यूबवर.
जिओला वगैरे दिसेल ते.
तुम्ही सर्च करा, लाईक करा.
हा हा.
त्यांचा नंबर आपल्याकडे पाहिजे तर होणार ना.
येणार असं ओपन केलं ना.
अरे तू किती लेट आलीस तू.
अरे युट्यूबला टाकायचा.
हो, लहान असताना यायची.
तसं नव्हे, मी जेव्हा नाटकात काम करत होतो तेव्हा जाईल असतं.
तेव्हा एवढं हे नव्हतं ना, आता टेक्नॉलॉजी वाला.
मग तू तुझं नाव?
लावलं ना.
माझं नाव सायली.
सायली श्रीकांत.
हा.
सायली रोहित वारंग.
हा, आता वारंग.
सायली रोहित वारंग.
रोहित म्हणजे मुलगी कोणाची?
हो, त्यांच्या
त्यांची.
हा, मग काय पहिलं
गेली ना, तुम्हाला ओळखलं, यांना ओळख, हिला ओळखलं.
नाही, आता ती मोठी झाली ना, हो.
नाही ना, म्हणजे
बरोबर बोलली.
आता मी मोठी झाली.
हम्म. लहान असताना यायचो आम्ही या बाजूला.
होय.
म्हणजे तुम्ही लहान असताना असा बोला.
चला.
तू बोललीस लहान असताना.
पण मी आता तुमचा मी असा एक दुसरा विचार
अं, म्हणजे झाले आठ महिने झाले.
झाला
हा.
नाही, जेवण नाही नाही, तसं जेवणाचं
नसाल तर अजूनही जेवण
नाही.
आपल्याला माणसं बोलणार हे महत्वाचं.
तो मुद्दा नाही.
हा. समजलं मला.
जेवण झालं, फक्त पाणी
तुम्ही बांदिवड्या काहीतरी जागा घेतला तसा.
आली अडिवली.
अडवली.
अडवली.
असं मी ऐकलंय.
होय होय.
माझ्या कानावर येईल आता.
माहिती आहे ते आता काय सगळ्यांना.
म्हणजे तशी आम्ही पण जागा बघितली, पण मी इथे नाही, कणकवलीत असतो.
या तिथे.
कणकवली.
हा,
माझं कसं कणकवलीत होतं, पण आपल्याला इथे देवाधर्माला यायला लांबून जमणार नाही.
तुम्ही या बांधवड्या करण्यापेक्षा संजीवनी तिकडे कणकवलीत घेतला असता ना एका लोकला.
कणकवलीत आम्हाला गाव हवं ना प्रॉपर, शहर नको आम्हाला. बोलतात मुंबईत पण शहर, इकडे पण शहर.
सगळा जर सगळं जर हवं ना तर नाही शक्य होत.
हा झालं ना, आता आम्ही केलं ना, अशक्य ही शक्य.
करतील स्वामी.
ही गोष्ट तरी देखील गावात राहून तर गावातले जे सगळे जे रीतिरिवाज आहेत ना, आता हयत कसे, आता आम्ही म्हातारे आहोत.
हा झालं झालं. हा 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 पण आपण इथलेच रिवाज ठेवायचे, आपण तिकडचं नाही काय करायचं.
हय कसा चतुर्थीक जाऊ कसा, एकादशीक जाऊ कसा, आमका शक्य नाही ना.
हा तसं नाही हो काका. हा आपल्याला कसं आपल्याला जमणार तसं
त्या आता तारुण्यपणात आम्ही सगळा
आणि
आपण करायचं.
गेलो.
आमच्यासारख्या लोकांना दवाखाना वगैरे सगळं जवळ पाहिजे.
जवळ, हा बरोबर बोलले.
हो बरोबर,
म्हणून.
आता असंच आहे ना, ही परिस्थिती तशी आहे.
ते आहे.
तुमचं तारुण्यपणात कर करलोट आम्ही काय धावलो ते.
गाजवले.
हो माहिती आहे मला.
हे यायचे आपल्याकडे सारखे. चला.
चला.
थांबलो आम्ही तुझ्यासाठी. ती बाई गेलेली पण परत वॉचमॅन गेला.
व्हेरी गुड. तो वॉचमॅन कुठे गेला?
मला माहिती होती ही थांबली आणि ना ते परत आम्ही पाठी कसं फिरणार मग आई वडील ओरडणार ना.
हा आता थांबली.
ही पार्टी ऑलरेडी पार्टी
मग हिला शोधायचं पाहायला.
आधी पार्टी गेली आणि परत धावत आली.
चला झालं, चला झालं झालं चला. हे वाटून लंगडे माणसं पाहिजे तुम्ही.
तर अशा प्रकारे आपले पाच
अशा प्रकारे पाच गणपती.
चला झालेले आहे.
गणपती झालेले आहेत. हां, हे काय <laughs> कुठल्या कपड्यांच्या चालले?
चला.
विधी हरवला, विधी हरवला.
हरवला,
आता कोणतरी दिसलाय ते गेटच्या मध्ये होता ना, विधीच होता का बघितलंय का?
नशीब हलवला नाही,
चल, निधी, कुठे गेली?
आतमध्ये राहिली लपून.
का?
नाही आणि जरी हा
हिला बघून ही लपली का निधी?
निधी नाही ग, विधी.
विधी विधी निधी काय विधी. चल आता आपण जाऊया घरी. काय नाही, आम्ही जातो आता. हिला ठेवा, आम्ही जातो.
हा
मला एक चेंज बिंज करून येऊ दे.
पप्पा आहेत ना.
हा त्या त्या काकांना
हम्म
हा मग मी पण चेंजच करायला चलते.
गाडी
चला चेंज करून येऊया. सहा वाजता चल आमच्या घरी.
चलते तू घरी आमच्या तर चल चल ग,
नको मम्मीला विचार.
हिच्या गाडीवर बस.
नको नको नको.
चल. या ह्यांना पण घे पाहिजे.
अरे मग तुम्ही पण कशी बसणार?
सगळ्यांना जमणार तुला?
हा
अरे आमच्या दोन आहेत गाड्या, एक नाही.
दोन मग तुम्ही दोघ चौघ जण
आम्ही काकानी मी आणि ही दीदी बरोबर तुम्ही बसता.
आणि दादा
दादा दादा गेला, सोडलं त्याला घरी.
दादा नाही, दादा घरी.
विधी पूर्वा
दीदी पूर्वा
ए येत आहे माझ्या घरी.
एवढ्या सगळ्यांना तुला जमणार आहे बाई?
हा जमेल ना, दोघी बसतील मागे.
वळण आहे का
हा ही ए ही छोटी माया पुढे बसेल, या दोघी मागे बसतील.
बघ त्यांच्या आवशींचा पप्पांचा विचार.
आता मी घाबरली.
ए विचारा आणि या लवकर चला
कुठे?
माझ्या घरी.
दीदी बरोबर जातोय सांगा दीदीच्या घरी.
आणि.
आणि परत येऊ बोल.
ठीक आहे.
जा.
मी येऊ तुझ्यासोबत?
जा विचार आणि ये लवकर.
राधा मी कृष्णा मी तुझी हाय, राधा मी कृष्णा मी तुझी हाय, माझ्या अंगाला हात कुणी लावायचा नाही, माझ्या अंगाला हात कुणी लावायचा नाही, माझ्या अंगाला हात कुणी लावायचा नाही. राधा मी कृष्णा मी तुझी हाय, राधा मी कृष्णा मी तुझी हाय, माझ्या अंगाला हात कुणी लावायचा नाही, माझ्या अंगाला हात कुणी लावायचा नाही, माझ्या अंगाला हात कुणी लावायचा नाही, माझ्या अंगाला हात कुणी लावायचा नाही.